चोपडा नगर परिषद रोटरी क्लब इनरव्हील क्लबच्या संयुक्त विद्यमाने शहरात पाच हजार वृक्षांचे वृक्षारोपण. एक झाड एक घर या संकल्पना राबवून चोपडा नगर परिषदेच्या वतीने पाच हजार वृक्ष लागवड करण्याचा संकल्प मुख्याधिकारी राहुल पाटील. चोपडा नगर परिषद तर्फे शहरात मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात येत आहे. यात शहरातील चोपडा चुंचाळे रस्त्यावरील शिवशाही कॉलनी, श्री स्वामी समर्थ कॉलनी, गौतम नगर जवळील परिसरात आठशे वृक्षांचे वृक्षारोपण चोपडा रोटरी क्लब, चोपडा इनरव्हील क्लब, माझी वसुंधरा स्वच्छता अभियानांतर्गत चोपडा नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील, उपमुख्याधिकारी संजय मिसर, निलेश ठाकूर, स्वच्छता निरीक्षक व्ही के पाटील, स्वच्छता कार्यालय निरीक्षक प्रवीण मराठे, महेश मंगेश जंगले, रोटरी क्लबचे प्रेसिडेंट ईश्वर सौंदाणकर, इनरव्हील क्लबच्या प्रेसिडेंट वैशाली सौंदणकर, विलास पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी चोपडा नगर परिषदेच्या मुख्याधिकारी राहुल पाटील यांनी आवाहन केले आहे, शहरातील प्रत्येक नागरिकाने एक झाड एक घर ही संकल्पना करूया, पर्यावरण पूरक जीवन जगूया असे आवाहन केले आहे. यावेळी चोपडा नगर परिषद रोटरी क्लब, चोपडा इनरव्हील क्लब चोपडा सर्व सदस्य व नगर परिषदेच्या साफसफाई कामगार अधिकारी वर्ग उपस्थित होते. प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
एक व्हिडिओ काढा ना, असं सगळं ग्रुप येऊ द्या, इथून असं सगळं ग्रुप येऊ द्या. बसा दोन मिनिटं. आहे का त्याच्यात दिसतंय? हा, पूर्ण असं इथून सगळेच घ्या.
कृष्णकांत भाऊ, बॅनर आला होता का?
मागे.
वरती बघा.
ती प्लास्टिक काढून घ्या त्याचं.
ते पिशव्या काढा त्यांच्या.
गव्हाणे सर, तुम्ही पाहिजेत आम्हाला इथं फोटो.
इनरव्हीलच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर नगर परिषद या दोन्हीच्या माध्यमातून नगर परिषद जे वृक्ष लागवडचा माझं वसुंधरा अभियान राबवत आहे की ज्या अंतर्गत संपूर्ण चोपडा शहरामध्ये ते वृक्ष लागवडचे कार्यक्रम जे आहे ते राबवणार आहेत आणि त्या कार्यक्रमाअंतर्गत वृक्ष लागवड करत असताना त्यांनी आमच्या इनरव्हील क्लबला त्या स्वतः का कार्यामध्ये सहभाग करून घेतलेला आहे. त्याबद्दल मी नगर परिषदेचे जे सी ओ जे आहेत राहुल पाटील सर त्यांच्या आभार व्यक्त करते आणि आम्हाला यात सहभाग घेतला त्याबद्दल त्यांच्या आभार.
त्याच्या अ, परिस्थितीमध्ये अ, आपण पाहतोय की उष्णतेत वाढ होत आहे, तसेच अ, पर्जन्यमानचं जे प- प्रमाण आहे ते देखील कमी आहे. ग्लोबल वॉर्मिंगसारख्या समस्या सध्या भेडसावत आहेत. तर यासाठी अ, चोपडा नगरपालिकेमार्फत अ, इ- अ, आज आपण अ, शिवशाही नगर येथे वृक्षारोपण करत आहोत. आज आपण इथे जवळपास साडेतीनशे वृक्ष आपण लागवड करणार आहोत आणि शहरामधील अ, आठ ओपन स्पेस आणि चार अ, जे प्रमुख रस्ते याचं आम्ही सर्वेक्षण केलेलं आहे, तर तेथे देखील आपण वृक्ष लागवड करणार आहोत. तर या महिनाभरामध्ये आमचं अ, अठ्ठावीसशे झाडांची आपण अ, अ, नगरपालिकेमार्फत लागवड करणार आहोत आणि आमचं टार्गेट दहा हजारचं आहे. आणि या वृक्षारोपणासाठी आपल्या चोपडा शहरातील एनव्हीएल क्लब, अ, महिला मंडळ तसेच अ, रोटरी क्लब यांचं आपल्याला सहकार्य लाभलेलं आहे. तर त्यासाठी मी त्यांचे या अ, सहकार्याबद्दल देखील मी त्यांचे आभार मानतो. माझं अ, चोपडावासियांना आव्हान आहे की त्यांनी अ, स्वतः अ, एक एक वृक्ष प्रत्येक अ, कुटुंबाने लावावं आणि त्याचं संवर्धन आणि जतन करावं, जेणेकरून पर्यावरणाचं रक्षण आणि संवर्धन होईल.